नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Pravin Nagre, Kaveri seed company प्रतिनिधी. आज आपण Kalas Exhibition Akole, जिल्हा अहमदनगर इथं आपण लाईव्ह प्लॉट याच्यावरती आलो आहे. आपण मधुमक्का पिकाच्या प्लॉटवरती आलो आहे. आपल्या कावेरी सीड कंपनीची मिठा दोनशे बावीस हे वाहनाचे आपण इथं लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन केलेलं आहे. तर मधुमक्काबद्दल जर सांगायचं झालं तर आपल्या कावेरी सीड कंपनीची मिठा दोनशे बावीस ही वाण आपण इथं लावलेलं आहे. मिठाबद्दल वैशिष्ट्य सांगायचं झालं तर हे झाडाची उंची साधारणतः सहा ते साडेसहा फुटापर्यंत झाडाची उंची आहे. तुम्ही जनावरांसाठी चांगल्या पद्धतीमध्ये याचा मुरघास वगैरे तयार करू शकता. साधारणतः दोन कणसं एका झाडाला तुम्ही बघू शकता, दोन कणसं प्रत्येक झाडाला तुम्हाला दोन कणसं दिसतील. त्यानंतर मेजर दुसरं वैशिष्ट्य सांगायचं झालं तर कणसाचा रंग दंडगोलाकार असं कणीस आहे आणि एका कणसाचं वजन जवळपास साडेचारशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत कणसाचं वजन आहे. आणि सोनेरी असं पिवळ्या रंगाचं सोनेरी वगैरे असं दाण्याची साईज वगैरे चांगली आहे. मीडियम आकाराची साईज आहे, स्वीटनेस वगैरे खूप चांगला आहे. तरी माझी शेतकरी बंधूंना अशी विनंती आहे की तुम्ही कावेरी सीड कंपनीचं मिठा हे वाण मिठा दोनशे बावीस या वाणाची लागवड करावी आणि आपल्या उत्पन्नामध्ये वाढ करावी. धन्यवाद.